स्वागत आहे मित्रांनो तुमचं सगळ्यांचा माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझा आज दांडे वगैरे मारून कालच आमचं काम पुरा झाला. मग आम्ही हे रिपी मारलेले असतात. आता दोन पाकी तीन पाकी आपली झालेली असतात रिपी मारून. आणि आता एक बाजू आपली रिपी मारूची असा ती आपली उद्या पूर्ण होत. मग आपण पुढचा काम आपण रिपी मारूचा करू शकतो त्या बाजूक पण. हे तीन पाकी आपली आता पुरी झालेली असत. अशा प्रकारे आपले हे आपण रिपी लावतो. हे पाईप असत 4.7 किलोचे GPचे. आणि आपण दांडे वापरले सी चॅनल, तुमका मी मागच्या व्हिडिओत सांगितलं आहे. दांडे आपण सी चॅनल आणि कोण वाशासाठी आपण 4-2चे I beam वापरले. आणि आय बीमचीच सरी ह्या पुऱ्या घराक फिरवलेली. ह्या स्लॅबवरचा छप्पर हा आपण बनवून घेतला आता. म्हणजे पारापेट तोडून आपण पाईप उभे केले 3 बाय 3चे असा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता जाऊन. आणि हे आपले रिपी मारून पूर्ण झाल्यानंतर हे आपण पिंगाणी लावली, म्हणजे इथे आपणाक ढापे लागतले, म्हणजे कोणे लागतले. हे याच्यात आपणाक हे 28 फुटाचो आपलो कोण असो इल्लेलो ह्या घराक. आणि मी तुमका सुरुवातीक वाटतं सांगितलेलं आहे माझ्या व्हिडिओमध्ये मी मटेरियल किती आणलेलं आहे, तर तुम्ही बघू शकतास मागे जाऊन. 42 सी चॅनल आणलेले होतं, त्याच्यात माझं फक्त 5-5 फुटाचे 4 तुकडे रवले आहेत. आणि हे रिपी पावना बाय पावनाचे जे रिपी आपण आणले रिपीचे म्हणजे कौला लावसाठी ते मी 85 आणलेले आहेत. त्याच्यात माझं वाटतं एक 40 एक इंचाचो किंवा 35 इंचाचो एकच पीस रवलेलो हा. बाकी सगळे माझे बरोबर झाले एकदम कट टू कट. शिवाय ताट्यासाठी आणलेले हे पण हे 1.5 पावनाचो आपण ताटो वापरतो इथे. मग 1.5 पावनाच्या ताट्याक म्हणजे 1 पावनाच्या रिपीक आपण 1.5 पावनाचो ताटो वापरायचो आणि 1 बाय 1ची रिप असता त्याका आपण 2 1चो ताटो वापरायचो. म्हणजे कौल जरा उंच कोणे जे लावतो ती कौला जरा उंच रावाची लागतात, मग दिसता भारी छप्पर. मग ते आपण ताटे आणलेले ते 19 रिपी आणलेले, म्हणजे आपणाक माझ्याकडे होतो एक पाईप थोडंसं, मग मी 19 आणलेलं आहे आणि एक सीडी बनवलेलं आहे, 20 आणलं आहे त्याच्यातली आणि 19 आपण छपरासाठी आणलेलं, ते पण आपले बरोबर झाले एकदम कट टू कट सगळा मटेरियल. अशा प्रकारचा आपला हे छप्पर आज पूर्ण झालेला आहे. वरसून मी पाष्टावर उभं राहून, हे बघा पाष्टावर उभं राहून मी तुमका एक तो व्हिडिओ दाखवतोय. हे आपण इथे आपल्या दोन्ही बाजू कौला लागतली म्हणून या ठराविक अंतर आपण ठेवून सारखे अंतर ठेवलेलं आहे बघा, क्रॉस कौला लागतं त्याच्यात. अशा प्रकारे आपला हे आज घराचं काम एकदम ओके झालेला. खाली ताटो लावलो, इकडे कौला कोणी लावसाठी सगळा रिपी वगैरे ताट्याची लावून झालेली आहेत, खाली पण ताटो फिरून झालो. माझं ह्यो व्हिडिओ तुमका आजचो बघा कसो वाटता तो. अशा प्रकारे काय काम असला तर तुम्ही आमका सांगू शकतास, कॉन्टॅक्ट करू शकतास, मग आम्ही तुमका माहिती देऊ शकतो, माझो मित्र पण देऊ शकता किंवा मी ह्या मटेरियल असं किती लागता काय लागता हे आम्ही तुमका सांगू शकतो.
आजचो माझो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो तुम्ही कमेंट्स करू शकता. आवडलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये.